Rajya Sabha खासदार आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं आज निधन झालंय. त्यांनी दिल्लीतील सर गंगाराम रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. न्यूरोलॉजी, कार्डिओलॉजी आणि नेफ्रोलॉजी मधील तज्ज्ञ डॉक्टरांची एक टीम त्यांच्यावर उपचार करत होती. त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांना ब्रेन स्ट्रोक आला होता, त्यामुळे त्यांच्या शरीराच्या डाव्या बाजूला अर्धांगवायू झाला होता. एक्क्याऐंशी वर्षीय गुरुजी बऱ्याच काळापासून किडनी आजाराने ग्रस्त होते. ते एक वर्षापासून डायलिसिसवर होते. त्यांची मधुमेह आणि हृदयाची बायपास शस्त्रक्रिया देखील झाली होती. शिबू सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक होते. युपीएच्या पहिल्या कार्यकाळात ते कोळसा मंत्री होते. तथापि चिरुडीह हत्याकांडात त्यांचं नाव समोर आल्यानंतर त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळातून राजीनामा दिला होता. एक्क्याऐंशी वर्षीय दिशाम गुरु शिबू सोरेन यांचा जन्म अकरा जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी सध्याच्या रामगड जिल्ह्यातील गोल ब्लॉक मधील नेमरा इथं झाला. दोन मार्च वीस रोजी शिबू सोरेन पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते, परंतु बहुमत सिद्ध करू न शकल्यामुळे त्यांना दहा दिवसात राजीनामा द्यावा लागला होता. सत्तावीस ऑगस्ट दोन हजार आठ रोजी शिबू सोरेन दुसऱ्यांदा झारखंडचे मुख्यमंत्री झाले होते.